ashok saraf यांनी केवळ मराठी नव्हे तर हिंदी चित्रपटांमध्ये देखील खूप चांगल्या भूमिका साकारल्या आहे. मराठी चित्रपटसृष्टीचे त्यांचे योगदान तर अमूल्य आहे. त्यांना महाराष्ट्र भूषण हा सर्वोच्च पुरस्कार देखील काही महिन्यांपूर्वी देण्यात आला. तुम्हाला माहीत आहे का, ashok saraf यांचा एक भीषण अपघात झाला होता. या अपघाताच्या वेळी ते जवळजवळ 3 दिवस बेशुद्ध होते. 1987 साली हा अपघात झाला होता. या अपघातामधून मी सुखरूप बचावलं असं नाही तर हा माझा पुनर्जन्मच होता असं ते आवर्जून सांगतात. याविषयी त्यांनी मी बहुरूपी या पुस्तकात देखील नमूद केलं आहे. एवढंच नव्हे तर या अपघाताच्या वेळी कल्पना कौशल यांनी त्यांचे कशा प्रकारे मदत केली याविषयी देखील लिहिले आहे. ashok saraf यांचा हा अपघात 17 एप्रिल 1987ला झाला. पुण्यातलं शूटिंग आटपून ashok saraf दुसऱ्या शूटिंगसाठी कोल्हापूरला निघाले होते. या शूटिंगच्या दरम्यान खूपच थकल्यामुळे ते पूर्णपणे झोपले होते. सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. त्यांच्या गाडीच्या समोरून एक ST येत होती, पण त्या STच्या मागे आणखी एक गाडी असेल याचा अंदाज त्यांच्या गाडीच्या ड्रायव्हरला आला नाही. त्यामुळे आपण सहज ओव्हरटेक करू असं समजून त्याने गाडीचा वेग वाढवला. पण या सगळ्यामध्ये त्यांच्या गाडीची एका ट्रकला जोरात धडक बसली. या सगळ्यामध्ये त्यांच्या अँबॅसेडर गाडीचा अक्षरशः चक्काचूर झाला आणि या सगळ्यामध्ये त्यांच्या ड्रायव्हरचं निधन झालं. ashok saraf यांना तर या अपघातानंतर जवळजवळ 3 दिवसानंतर शुद्ध आली. त्यांना पुण्याच्या एका रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. खरं तर सुरुवातीला त्यांना पुण्याच्या ससून रुग्णालयात नेण्यात आलं होतं, पण ashok saraf यांना बघण्यासाठी तिथे इतकी गर्दी जमली की त्यांच्यावर उपचार करणं देखील कठीण झालं होतं. त्यावेळी कल्पना कौशल ही महिला तिथे डॉक्युमेंटरी बनवण्यासाठी आली होती. ही गर्दी पाहून आता काय करायचं हे त्यांना काहीच कळत नव्हतं. त्यांनी त्यावेळात ashok saraf यांच्याजवळ कोणकोणत्या वस्तू आहेत या सगळ्याची नोंद घेतली आणि ती सगळी पोलिसांना दिली आणि त्यानंतर Pune गेस्ट हाऊसमध्ये फोन लावला. हा फोन सूर्यकांत मांढरे या अभिनेत्याने उचलला. ashok saraf यांचा अपघात झाला आहे हे कळताच त्यांना देखील धक्का बसला आणि ashok saraf यांचा अपघात होऊनही त्यांना कोणतीही मदत मिळत नाहीये असं देखील या महिलेने सूर्यकांत यांना कळवले. तात्काळच सूर्यकांत आणि निर्माते अजय सरपोतदार यांनी पोलिसांचं काहीही न ऐकता ashok saraf यांना संचेती हॉस्पिटलमध्ये दाखल केले. या हॉस्पिटलमध्ये जवळजवळ 3 दिवसानंतर ashok saraf शुद्धीवर आले. या अपघातानंतर ashok saraf यांना अनेक दिवस ICUमध्ये भरती करावं लागलं होतं. एवढंच नव्हे तर ते कित्येक दिवस अंथरुणाला देखील खिळून होते, पण या सगळ्यातून देखील त्यांनी कमबॅक केला.
ashok saraf यांचा कोणता चित्रपट तुम्हाला सगळ्यात जास्त आवडतो हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.